नमस्कार. पावसाळ्यामध्ये ही सर्व सृष्टी जी आहे ही सगळी back to life आल्यासारखी वाटते. उन्हाळ्यामध्ये अदरवाईज जे सगळं barren दिसणारी ही सगळी जमीन असते, पाण्याचे थेंब पडल्याबरोबर ही सगळी सृष्टी अशी एकदम सजीव झाल्यासारखी, जसं काही काही तिथं नव्हतंच आणि त्याच्यातून सगळं विश्व निर्माण झाल्यासारखं वाटतं. पावसाचे थेंब म्हणजे कसं ते अमृतासारखं काम करतात, त्याच्यामध्ये काय अमृताचं सारखं तत्व दडलेलं आहे, हे आश्चर्याची गोष्ट आहे. अगदी कॉम्पॅक्ट फॉर्ममध्ये काही गोष्टी ठेवायच्या कशा, हे निसर्गाकडनं शिकण्यासारखी गोष्ट आहे. आपल्या डोळ्याला, आपल्या बुद्धीला दिसतसुद्धा नाही असं हे सगळं हिरवं हिरवं सृष्टी, झाडं, वनस्पती हे सगळे त्या जमिनीच्या पोटात कुठेतरी दडवून ठेवलेलं असतं. तर जसं हे वनस्पती पावसाळ्यामध्ये बाहेर येतात तसेच वेगवेगळ्या प्रकारचे कीटक बाहेर येतात, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, पक्षी हे सगळं दिसायला लागतात. खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलपाखरं दिसायला सुरुवात होते. वेगवेगळ्या प्रकारच्या अळ्या दिसतात. ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या अळ्या आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याच्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. मराठीमध्ये बहुधा आपण सगळे जे काही असे छोटे छोटे कीटक असतात जे असे असे वळवळत चालतात त्या सगळ्यांना बहुतेक आपण अळी असं म्हणतो. शास्त्रीय भाषेमध्ये त्याला जे वेगवेगळे नावं आहेत त्याच्यामध्ये तीन मुख्य प्रकार येतात. एक सेंटीपीड, दुसरं मिलीपीड आणि तिसरं कॅटरपिलर. सेंटीपीड हा जो प्रकार आहे ह्याच्या ह्याचं शरीर चपटं असतं आणि थोडेसे ॲग्रेसिव्ह असतात ते. घोण किंवा गोम ती एक सेंटीपीड आहे. सेंटीपीडचं शरीर हे असं सेगमेंटेड असतं, म्हणजे एकमेकाला चिकटवल्यासारखे असे छोटे छोटे बॉडी पार्ट्स असे ते दिसतात. आणि प्रत्येक त्याच्या सेगमेंटला दोन पाय असतात, असे क्लॉज असतात चावण्यासाठी किंवा भक्ष्य पकडण्यासाठी, शिकार पकडण्यासाठी. आणि हे कार्निव्होरस प्रकारचं असतं. बाकीचे छोटे किडे, कोळी असे जे काही प्राणी असतात, आळ्या, हे सगळे ते खाऊन ते जगतात. दगडाच्या खाली किंवा भिंतीच्या आत खाली, असं कशाच्या तरी खाली जाऊन, असं ते आतमध्ये अंधाऱ्या ठिकाणी जाऊन त्यांना लपायला आवडतं. थोडंसं व्हेनमस असतात, हे चावू शकतात. अर्थात त्यांचं व्हेनमनी माणसाला फारसा त्रास होत नाही. दुसरा प्रकार म्हणजे मिलीपीड. सिलेंड्रिकल शरीर असतं. प्रत्येक सेगमेंटला चार पाय असतात. कार्निव्होरस नसतात, हे व्हेजिटेरियन्स असतात. हे जे उरलेलं जे डिकेईंग मटेरियल असतं ते डेड मटेरियल खाऊन ते जगतात. ही पैसा अळी ही सेंट ही मिलीपीड आहे एक प्रकारची. आणि मिलीपीड्स असे चावणारे नसतात, ॲग्रेसिव्ह नसतात किंवा ते असे खूप आपल्याला काही त्रास देतील असं काही नसतं. त्यांचा डिफेन्स मेकॅनिझम असा असतो की ते असे गोलटे गोल होतात पैशासारखे आणि असं कर्ल होऊन असे शरीर <laughs> धरून ठेवतात की दुसरा कोणी आपल्याला खाऊ नये ह्यासाठी. मिलीपीड्सना सुद्धा मॉइस्ट आणि ह्युमिड वातावरण आवडतं, पण ते असे नेहमी अंधारातच असं काही नसतं. ते असे जंगलामध्ये इकडे तिकडे असे फिरत असतात, असे कळपानी दिसतात. ह्याचं एक विशिष्ट बिहेवियर असं आहे की त्याला असं मध्ये असं जर का बोट लावलं तर ते असे सगळ्या बाजूनी असे <laughs> पसरतात. वरती जो सुकलेला पालापाचोळा असतो असं जे वेळेला खात खात जातात त्यावेळेला त्यांची जी विष्ठा असते ती अशी गांडुळांच्या विष्ठेसारखी अशी दिसते आणि ती जमिनीचा कस सुधारायला खूप मदत करते. तिसरा प्रकार म्हणजे caterpillars. Insect ह्या प्रकारामध्ये ते मोडलं जातं. फुलपाखरू किंवा मॉथ, पतंग हे बनण्यामधली एक अशी स्टेज आहे. अळी ही ही पूर्ण ॲडल्ट नसते. सगळे caterpillars किंवा लार्व्हे जे आहे अशा प्रकारचे किडे आहेत की जे मेटॅमॉर्फोसिसच्या च्या थ्रू जातात. ही अशी एक बायोलॉजिकल प्रोसेस आहे की ज्याच्यामध्ये किडे किंवा ॲम्फिबियन्स त्याचं जे जुव्हिनाईल आहे, म्हणजे त्याचं जे लहान व्हर्जन आहे, लहान जे रूप असतं ते त्याचं जो ॲडल्ट असतं त्याच्यापासून पूर्णपणे वेगळं असतं. उदाहरणार्थ फुलपाखरू जे असतं ते मेटॅमॉर्फोसिसमधनं जातं, म्हणजे अंड, अळी, कोश आणि फुलपाखरू ह्याच्यामधली कोणचीही स्टेज ही ॲडल्ट फुलपाखरासारखी दिसत नाही. आता उदाहरणार्थ माणसाचं जर का लहान बाळ असेल तर ते ॲडल्ट मोठ्या माणसासारखंच ते दिसतं. त्याच्यामध्ये पू थोडंसं ते फक्त आकाराने वाढतं, अदरवाईज त्याच्यात बा अशी खूप पूर्णपणे चेंज झालेलं असं काही दिसत नाही. पण फुलपाखराची जी अळी असते त्याच्यापासून फुलपाखरू हे पूर्णपणे वेगळं दिसतं. तर हे सगळ्या ज्या caterpillars असतात किंवा लार्व्हे हे मेटॅमॉर्फोसिसच्या मधली एक स्टेज असते, ते पूर्ण ॲडल्ट फॉर्म त्याचा नसतो. तर ही अळी जी असते ह्याला ह्याचे जे पाय असतात ते वेगवेगळ्या पद्धतीचे असतात आणि त्याचं असं ते पुढे मागे असे ताणून खेचून ताणून खेचून पुढे मागे असे करत करत ते चालतात. ते असे खूप सारे पाय असे क्रॉल करत चालत नाहीत. कधी कधी ते खूप असे कलरफुल असतात, कधी कधी त्यांना असं समोर डोळे आल्यासारखे दिसतात किंवा कधी कधी ते खाजरे त्यांच्या काटे असतात. हे त्यांचं डिफेन्स मेकॅनिझम असता असतो. शरीर असतं ते सॉफ्ट असतं, मऊ असतं शरीर. Caterpillars हे नेहमी झाडांवरती पानांवरती असे दिसतात. ॲडल्ट फुलपाखराला तिथे राहायला आवडतं, तर त्याच्यामुळे ते झाडांवरती पानांवरती असं दिसतात. खूप व्होरेशियस इटर्स असतात, खूप खातात ते, खूप त्यांना पानं लागतात खायला आणि खूप पानं खाऊन खाऊन ते स्वतःला पोषित करतात आणि मग त्याच्यानंतर ते स्वतःभोवती कोश करून फुलपाखरामध्ये ट्रान्सफॉर्म होण्यासाठी ते रेडी होतात. मला नेहमी असा प्रश्न पडतो की हे जे Centipedes आणि milipedes असतात आणि किंवा हे आळ्या caterpillars <laughs> हे एवढे त्यांचे पाय मॅनेज करायचे म्हणजे त्यांचा मेंदू खरं तर किती मोठा असायला पाहिजे होता, पण खरं तर तो अतिशय छोटा, किती त्यांच्या शरीर असेल त्याच्यापेक्षा एवढा छोटा त्यांचा मेंदू असेल आणि त्याच्यातला मेंदूचा किती भाग ते पायांनीच व्यापला असेल, देवास ठाऊक.